मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. मित्रांनो, जर तुम्ही हे काम केले नसेल तर तुम्हाला लाडक्या बहिणींचा तिसरा हप्ता म्हणजेच 4500 रुपये मिळणार नाहीत. तर मित्रांनो, काय आहे ही बातमी, ही सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो, चला जराही न वेळ घालवता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत दोन टप्प्यामध्ये पात्र महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे म्हणून 3000 रुपये महिलांच्या खात्यात सरकारने जमा केले आहेत आणि लवकरच या योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे महिला वर्गामध्ये आनंदाचे वातावरण दिसत आहे. मित्रांनो, परंतु तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होण्यापूर्वी महिलांना काही गोष्टी करण्याची आवश्यकता आहे, नाहीतर योजनेच्या माध्यमातून मिळणारे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाहीत. त्यासाठी नेमकं काय करायचं आहे या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पुढे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वात प्रथम 3 महिन्याचे 4500 रुपये लवकरच जमा होणार आहे याबद्दल जाणून घेऊ. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने मागील दोन टप्प्यामध्ये लाखो मुलांच्या खात्यामध्ये जुलै ऑगस्ट महिन्याचे मिळून 3000 रुपये जमा केले आहेत आणि आत्ता ज्या महिलांचे सर्व अर्ज मंजूर झाले आहेत आणि त्यांना आत्तापर्यंत योजनेचा लाभ मिळाला नाही अशा सर्व महिलांना 3 महिन्याचे 4500 रुपये सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात खात्यामध्ये सरकार जमा करणार आहे. आता पाहून घेऊ कोणते काम करणे गरजेचे आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जर तुम्ही ऑनलाईन अर्ज केलेला आहे आणि तुमचा अर्ज मंजूर पण झालेला आहे, परंतु अर्ज मंजूर झाला म्हणजे पैसे मिळणार का, तर याचे उत्तर आहे नाही. विशेष म्हणजे अर्ज भरल्यानंतर तुम्हाला आणखी काही कामे करावी लागतात, त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये योजनेचे पैसे जमा होतात.
मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी जेव्हा तुम्ही अर्ज केला असाल तेव्हा तुम्हाला आधार संबंधित माहिती मागितली होती आणि त्यामध्ये आधार कार्डला तुमचे खाते लिंक आहे का असा पर्याय तुम्हाला तेथे दिलेला होता. आणि जर तुमचे खाते आधार लिंक नसेल तर तुम्हाला या योजनेचा पैसा मिळणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर आपले खाते आधार लिंक करून घ्यावे, जेणेकरून पुढील तिसरा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर मित्रांनो, पाहून घेऊ बँक खाते आधार कार्डला लिंक कसे करावे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमचे खाते आधार कार्ड आधार लिंक असणे अनिवार्य आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या बँक शाखेमध्ये जाऊन आधार लिंक करायचे आहे. आधार लिंक करण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड लिंक फॉर्मसोबत बँक पासबुक, आधार कार्ड जोडून बँक कर्मचाऱ्याकडे जमा करायचे आहे. बँकेत कर्मचारी 1-2 दिवसामध्ये तुमचे खाते बँक लिंक आधार लिंक करून देतील. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.